कुठे जायचं सांग आपल्याला?
<laughs> ब्लॉग सुरू आहे ना का?
तिकडे जायचं. नाही, इकडे टर्न कुठे मारायचं?
सरळ घे ना ग. यवतमाळातलीच आहे ना तू नक्की?
आहे यवतमाळातले, पण अंधारात कळत नाही आहे.
आज आम्ही परत आलो पोस्टर ग्राउंडकडे. सायंकाळचे 6, 6:30 वाजले आता. आज आम्हाला एक पुस्तक घ्यायचं आहे, इसलिए हम आए हैं बाहर. ये देखो हमारा यवतमाळ. तुम्ही घर बसल्या आमचा यवतमाळ बघा, आम्ही फिरतो. पोहोचलो आम्ही
पुस्तकांचं स्टॉल बंद आहे का?
वाटत आहे. चल जाऊन बघू. हे बघा आज पण इथे राहू दे, काय नाही,
राहू दे अशीच गाडी. मध्ये नाही येत सांग.
नाही नाही आहे मध्ये. चल, आज पण इथे प्रोग्राम आहे, पण आज गाणे ऐकू नाही येत आहे. सुरू व्हायचं आहे वाटते ना. त्या दिवशी 7 वाजता सुरू झाला होता ना?
नाही, आपण 7:15ला घरी गेलो होतो त्या दिवशी.
6:45 वाजता झाला, पण आपण 6:30च्या तेवढ्यातच आलो होतो इथे.
काय माहिती ना.
सुरू व्हायचं आहे ना अजून ते? काय अजून सुरूच व्हायचं आहे. पळशील. हे बघा इकडे असं क्रिकेट खेळणे सुरू आहे मस्त. मला क्रिकेटचा सी पण नाही येत.
मी मस्त खेळते क्रिकेट. मी तर खूप जणांना हरवलं होतं माहिती आहे कॉलेजमध्ये, पुण्यामध्ये.
मला क्रिकेट खेळता नाही. मी कधीच कधीच क्रिकेट नाही खेळली.
कधीच नाही खेळली का? मी तर आउटच होत नव्हती ग. शेवटी सगळे कंटाळले ना, आम्हाला विनर म्हणून हे केलं होतं. पोरांनाही आउट नव्हती होत, कारण लहानपणापासून खेळत जाऊन.
मी कधीच नाही खेळली क्रिकेट.
नाही बा, गिल्ली दंड झालं. आम्ही मैदानीच खेळ खेळत जाऊ, पोरांसोबत खेळत जाऊ आम्ही, त्याच्यामुळे माहीत आहे.
<laughs>
हे इथं नीलमचे बाबा तरी येऊन राहिले. कोणी माय जाऊ दे, कोणी मला म्हणे नाही माहिती आहे का, जाऊ नको.
ब्लॉग मध्ये आवाज येत आहे तुझा.
आई बाबाही नाही लहानच समजे नाही, इकडे तिकडे फिरो, कोणीच काही नाही म्हणे.
हा. <laughs> याच्या गोष्टी ऐका, मी खरंच ब्लॉग मध्ये टाकणार आहे या.
कशी तरी दिसत
सुरूच व्हायचं आहे आज.
लहानपणी
आहे ना ग पुस्तकाचं स्टॉल सुरूच आहे.
दुरून नाही वाटलं ना असं.
हा, पहिले विचारू का मम्मीला? माझी आत्मकथा.
बाबासाहेबाचं ना आत्मचरित्र.
हो, आत्मकथा. हो तेच, हो तेच म्हणत होते मी आता.
आत्मचरित्र, आत्मकथा एकच असते.
आज प्रोग्राम नाही आहे इथे गाईज. <laughs> बघ विचार आणि प्राइस विचार.
कसं बाबासाहेबांची आत्मकथा.
माझी आत्मकथा. वाव, मूर्त किती छान आहे. आहे कितीला आहे
पण बघते.
प्राइस? समोरच असेल ना. हा पर्वत चढून जाणार आहोत. ओ भगवान, या म्हातारीला तर चढणं पण नाही होत आहे. सर्वच वर चल ना, चल, मजा येते.
हो. बापरे, 21, 20 वर्षातच आम्ही म्हातारं झालो. चार पायऱ्या चढून आम्ही थकलो. हा. वाव, हे बघा किती छान दिसतंय. मी ही क्लिप टाकणार की नाही माहित नाही मला, कारण इथे प्रोग्राम सुरू आहे, गाणे सुरू आहे, कॉपीराईटचा इश्यू येऊ शकतो. देखो, हमारा यवतमाळ रात में कितना अच्छा दिखता है. एवढ्या मोठ्या पायऱ्या चढून आलो आम्ही. टॅलेंट. खाली पण बसू शकलो असतो, पण आमचा टॅलेंट कूट कूट के भरा है. बाबासाहेब आंबेडकर यांचं माझी आत्मकथा हे बुक घेतलं. आणि आता इथे काय झालं सांग?
कुठे काय झालं?
आम्ही बुक घेतलं आणि पैसे सेंड केले, पण त्या काकाला पैसे सेंड केलेल्याचा मेसेजच नाही आला. तर ते काका म्हणत होते आम्हाला पैसे आलेच नाही. इकडनी आमच्याकडनी पैसे सेंड झाले, कट पण झाले, तरी पण ते <laughs> म्हणत होते की आम्हाला मेसेज आलाच नाही.
त्यांना कळत नाही ग बाई.
त्यांना कळालंच नव्हतं. त्यांच्या मुलाचा मोबाईल होता त्यांच्याकडे. मग आम्ही खूप वेळ तिथे थांबलो, अर्धा तास नाही, 20-25 मिनिट थांबलो, पण तरीही मेसेज येतच नव्हता. त्यांना म्हटलं तुमचं गुगल पे चेक करा, पण त्यांना कोड पण माहीत नव्हता.
नव्हता माहित. थोडंच.
पिन कोड नाही माहीत होता. म्हणून आम्ही तिथे खूप वेळ थांबलो. <laughs> खूप वेळ थांबलो आम्ही तिथे. पण शेवटी मग त्यांना म्हटलं तुमच्या व्हॉट्सअप नंबरवर आम्ही स्क्रीनशॉट सेंड करतो, तुम्ही घरी जाऊन तुमच्या मुलाला दाखवा आणि नाही पैसे आले तर आम्हाला कॉल करा. मग आम्ही त्यांनी हो म्हटले. मग त्यांच्या नंबरवर आम्ही स्क्रीनशॉट सेंड केला आणि आम्ही आलो. ते काही म्हणत नव्हते, ठीक आहे म्हणत होते, जा म्हणत होते तुम्ही, पण आम्हाला छान नव्हतं वाटत, त्यांनी नाराज झाले असते बिचारे. <laughs> म्हणून आम्ही खूप वेळ थांबलो तिथे. आणि आता आम्ही येऊन बसलो इथे. इथे सुरू आहे प्रोग्राम. तू कर ग असा कोरियन हार्ट. <laughs> राहू दे. आम्ही थांबलो होतो मेडिकलमध्ये आणि घेतली व्हॅसलीन आणि टॅबलेट. आता जाते घरी फायनली. तर 9 वाजून 10 मिनिट झाले आता आणि आम्ही जातो घरी. चला तर मग व्लॉग इथे संपवते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, कमेंटसुद्धा करा. Bye bye, take care, good night.